गुंड निलेश घायवळचे कुटुंबीय फरार आहेत. घायवळचा भाऊ, दोन मुलं आणि बायको घरात नसल्याची माहिती कळतीये. पुण्यातील आणि नगर जिल्ह्यातील घरातून नातेवाईक गायब झालेत. Pune तो पोलिसांकडून दोन्ही ठिकाणी नातेवाईकांचा शोध सुरू आहे. बनावट पत्ता देऊन फसवणूक केल्या प्रकरणामध्ये निलेश घायवळवर पोलीस गुन्हा दाखल करण्याची शक्यता आहे. या अगोदर गाडीवर बनावट नंबर वापरला आणि मोका अंतर्गत निलेश घायवळ कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, घायवळ कुटुंबीय आता फरार असल्याचं समजतंय, पोलिसांकडून शोध सुद्धा सुरू आहे. काय नेमके या तपासाबाबतचे तपशील आहेत?
Pune पोलिसांकडून जे आहे ते मोका अंतर्गत कारवाई सुरू करण्यात आली आहे. घायवळ टोळीने कोथरूडमध्ये जो गोळीबार केला त्या संदर्भात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्यानंतर nileshghaywal परदेशात पळून गेलाय. त्यामुळे त्याने बनावट पासपोर्ट काढलाय, बनावट ॲड्रेस दिलाय. त्यामुळे Pune पोलिसांचं एक पथक जे आहे ते अहिल्यानगर जिल्ह्यात गेलेलं आहे. ज्या ठिकाणचा हा सगळा बनावट पासपोर्ट आहे त्या ठिकाणी शोध घेतोय. तर कोथरूडमधल्या घरामध्ये त्याचे जे नातेवाईक आहेत ते कुणीही नाहीत. कोथरूड पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी जे आहेत ते सातत्याने त्याचा तपास करतायत. त्यांच्या घरी जाऊन आलेले आहेत. त्याचा भाऊ, दोन मुलं आणि बायको सुद्धा पोलिसांच्या तपासामध्ये ते समोर येत नसल्याची माहिती मिळते. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या घरी कोणी नसल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे आता यापेक्षा अधिक काय कारवाई होते ते पाहणं महत्वाचं आहे. मात्र निलेश घायवळचे नातेवाईक सुद्धा आता पळत असल्याचं आपल्याला दिसतंय. रिद्धी
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी बालाजी.